बाबा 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 जसा आणि अशी उडी जवळ काय आलं
हो, काय आलं?
हे काय होतं? आई शपथ, आई शपथ, तरीच बोललो इकडे येतं पाणी.
अरे आला पाणी.
बापरे एवढे मासे.
तो बघ, तो बघ, अरे साप आहे रे, साप आहे.
हा साप आहे, साप आहे, साप आहे, साप आहे. तुम्हाला साप दाखवतो.
ट्रॅव्हल सुरू आहे कालपासून आणि हा सुंदरसा एक ब्रिज आहे. हा ब्रिज क्रॉस केल्यानंतर आता बघू किती वेळ लागेल. आणि आपण एक जात आहोत आपल्या मित्राच्या गावी आणि तो कोण मित्र आहे त्याला पाहिल्यानंतर आपण सर्व सरप्राईज होणार की अरे आम्ही तर याला ओळखतो. तर मेन रोडवरून आपण आता घेत आहोत हे राईट टर्न आणि हा जो रस्ता स्टार्ट झालेला आहे इथून आता एक सहा मिनिटाचा डिस्टन्स दाखवत आहे आणि आपण कसं की गुगल मॅपच्या भरोश्यावरती चालत आहोत. तर मित्रांनो फायनली मी पोहोचलेलो आहे त्या स्पॉटला. तर मी कोणाच्या गावी आलेलो आहे?
माझ्या गावी आला, माझ्या गावी Saphale.
सफाळेला.
Welcome to Saphale.
हां, आणि हे जे घर दिसत आहे ना मागे, हे रवीचं घर आहे. अर्धा तास झाले इथे पोहोचलेलो मी. आणि कसं की आपल्याला शूटचा किडा असतो ना, म्हणून बोललो जास्त वेळ मी बसणार नाही, चला गाव एक्सप्लोर करूया आपण.
बसणार नाही. आता आपण बघूया मला किती गाव समजतं ते.
<laughs> हो
जसं जसं मला समजतं मी सूर्याला दाखवतो ते गाव.
ठीक आहे, चला.
चलो. तर मित्रांनो आता आपण कुठे माहिती आहे का, उतावळीमध्ये आलोय. उतावळी ही आमच्या इकडे ना एक अशी मस्त जागा आहे जिथे ना पहिल्या पोरांना क्रिकेट वगैरे खेळायची, पण आता कसं सगळी पोरं कामाला वगैरे जातात ना, म्हणून त्यामुळे कोण क्रिकेट वगैरे खेळत नाही, तर कधीच्या काळी खेळतात. पण आता इथे कसं जरा झाडा बिडा म्हणजे जरा वाढली आहेत, कारण की कोण खेळतच नाही ना. जिथे आपले पाय रनिंग वगैरे असतात ना, चालतो विलतो ना आपण, तर तिकडे ती जागा कशी प्लेन असेल. तर हा आमचा असा पिच होता इकडे, तिथे स्टंप वगैरे होता आणि सिक्स त्या साईडला होता. आणि इथे मस्त ही सावली देणारी आम्हाला चिंच आहे. चिंचीला लागला तर एक रन, हा म्हणजे जास्त हे नाही करायचं, चिंचीला लागला तर एक रन, इथे पळायचं नाही. आणि तुम्ही बघतील ही चिंच मला वाटतं ना पन्नास साठ वर्ष जुनी, म्हणजे जास्तच असेल वर्ष. आणि पहिलं तर बापरे ही कितपर्यंत लांब होती, पण आता काळानुसार ही पण आता कमी कमी होत चालली. पण ह्याला अजून बघतील ना चिंच केवढी लागलेली आहे बापरे. हे सगळं बघशील नाही बघ सूर्या, हे सगळं चिंच लागलेली आहे, सगळं चिंच भरलेली आहे पूर्ण.
हम्म.
ते बघ तिकडे ही पूर्ण चिंच लागली.
हो पूर्ण दिसत आहे.
तर हे सगळे म्हणजे ना एकदम जुनी, बोलतो ना जुनी. आता इथे काय उन्हाळा आहे ना, गरमी आहे, त्यामुळे इथे थोडं जरी पाणी मिळालं ना जमिनीला तर इकडचा सगळा भाग ना तुम्हाला हिरवा दिसेल.
तर पावसामध्ये काय ग्रीनरी असेल इथं बघण्यासारखं. पावसामध्ये एकदम झकास असेल ग्रीनरी.
एकदम झकास, एकदम झकास. कारण की आपण कसं समुद्राजवळ राहतो, इथूनच सात ते आठ किलोमीटरला केळवा बीच आहे, तर ते पण आपल्यापासून जवळ आहे.
हम्म हम्म.
तर त्यामुळे थोडंफार तुम्हाला हिरवगार वाड्या वगैरे दिसतील. पण हा कसा एकदमच आउटसाईडला थोडासा आहे ना, तर हा एक असा स्पॉट आहे ज्याला आम्ही उतावळी बोलतो. आणि जिथे आमच्या अशी म्हणजे ना काही काही आठवणी असतात आणि आम्हाला असं आवडतं, नेहमी अशा ठिकाणी आम्ही येतो. आणि त्यानंतर आपण आता कुठे जाऊया, शाळे शाळा दाखवूया, शाळा. आता आपण जाऊया शाळेत जाऊ. हा शाळेत जाऊ.
तर मित्रांनो आता मागे बघतात आहे ना, ही आहे आमच्या गावातली शाळा. आणि आता ना शाळेत शाळेत ना वर्ग चालू आहेत, त्यामुळे आपण बोलतोय हळू. पहिला ना असं एकदम खालपर्यंतच होती हा काय, पण आता ते वन प्लस वन केलं आहे, बरे दोन चार वर्ष झाली वाटतं, पण भारी वाटतंय असं मस्त की पटांगण आहे. आणि हे बघतोस ना तू, इथे आपल्याकडे काय स्टेज वगैरे नाही आहे, पण गावी अशा पद्धतीचे स्टेज असतात की ज्याच्यावरती शाळेतली मुलं आपल्या परफॉर्मन्स वगैरे करतात ना, जे पण काही डान्स वगैरे असेल ते सगळं इकडे होतं.
हो. हम्म.
आणि तिथे आहे वाचनालय.
तर मित्रांनो, गावची शाळा म्हणजे गावची शाळा. आपण सिटीमध्ये असतो, मोठे कॉन्व्हेंटमध्ये जातो, पण हे ॲम्बियन्स जे आहे ना, शांतता, वातावरण, ॲक्च्युली एन्व्हायरमेंटचा जो फील असतो ना ते महत्त्वाचं असतो. आणि बघून असं वाटतं की ठीक आहे, आपलं लाईफ गावातला नव्हता, सिटीमध्ये होतो, पण हे सर्व गोष्टींना आपण खूप खूप मिस केलेलं आहे. म्हणून स्पेशली आपण गाव एक्सप्लोर करत आहोत.
तरी पण या गावातली आहे ना बरीच मंडळी ना दुबई, अमेरिका, ऑस्ट्रेलिया वगैरे अशी आहेत.
अच्छा, म्हणजे शिकले इथेच आहे सर.
हां, म्हणजे यांचे त्यांच्या वडिलांनी वगैरे इथेच शिक्षण घेतलं आहे, मग ते मुंबईला इथून कामधंद्यासाठी गेले आणि तसं करत करत मग आज बरीच लोकं म्हणजे अमेरिका वगैरे इकडे पण आहेत.
इथे आमची शाळा खूप छान आणि विद्यार्थी सुद्धा सत्तावन्नच्या सत्तावन्न अगदी हजर असतात व्यवस्थित.
हां.
तर शा परीक्षा झाल्यात तरी विद्यार्थी येतात, मला सांगायला लागतं येऊ नका असं.
तर हा आहे शाळेतला आपला वर्ग. आता सुट्ट्या चालू आहेत ना, तर त्यामुळे इथे मुलं नाही आहेत.
आणि असे वर्ग, बेंचेस वगैरे बघितले तर लहानपणीचे दिवस आठवतात, शाळेचे दिवस. असेच आमचे बेंच असायचे आणि सर्व मित्रमंडळी, मित्रमैत्रिणी सर्व, आणि असा अभ्यास करायचो आम्ही. आता वॅकेशन सुरू आहे, परीक्षा संपलेली आहे, तरी बघा इंटरेस्टेड पोरं असतात ते अजून शाळेमध्ये येतात आहे. सुट्टी सुरू आहे ना सध्या?
हो, सुट्टी सुट्टी म्हणजे साडे दहा वाजता मुलांना सोडलं.
आणि म्हणजे हे येतात मग? अच्छा.
हम्म.
तरी पण थांबलेत ते.
तरी पण हे काही थांबल्यात, खेळतात.
हो. तर मित्रांनो, शाळेतल्या आपण बऱ्याचशा गोष्टी विसरू शकतात, पण तीन चार गोष्टी जर महत्त्वाच्या आहेत जे आपण कधी विसरू शकत नाही. एक तर ब्लॅकबोर्ड, हे बेंच आणि शिक्षक, आणि असे लहानपणीचे मित्रमंडळी सर्व.
येस.
हे तीन चार गोष्टी आपण कधी लाईफमध्ये विसरू शकत नाही. All my friends of Saint Blaise High School, all my bench partners and all my friends, wherever you are throughout the globe, I hope so you are watching this video. आणि आपल्या सर्वांना आपले फ्लॅशबॅकमध्ये शाळेचे दिवस आठवणार. तर आज इथे आल्यानंतर मला बोलताना पण अक्षरशः शहारे येतात आहे, पण काय माहीत बोलताना मी माझ्या फ्लॅशबॅकमध्ये गेलो.
हां,
मला पण बघायला मिळाला पाहिजे हा.
आणि मित्रांनो, हे महत्वाचं, कारण वर्गात बसल्यानंतर ना कधी हा घंटा वाजतो आणि हा आणि मधला रिसेस ब्रेक होतो आणि घंटा हा पुन्हा वाजतो आणि आपण बॅग घेऊन दप्तर घेऊन घरी पळतो.
आणि पळतोय.
आता बघूया, आपल्याला आपल्या शाळेसाठी काहीतरी करायचं आहे असा विचार आहे, बघूया. ते आता तर रिव्हील नाही करत, पण काहीतरी करायचं आहे शाळेसाठी. तर अशी आहे छोटीशी लहानशी आमच्या गावची शाळा.
तर मित्रांनो आपल्याला ना अजून एक गोष्ट मी दाखवतो आणि हे बघून मला सांगा तुम्ही, हे हँडपंप किती लोकांच्या गावामध्ये अजून आहे. इथे म्हणजे गावामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण हपशी बोलतो आणि बऱ्याच ठिकाणी याला हँडपंप म्हणून ऑल ओव्हर इंडियामध्ये हँडपंप म्हणून फेमस आहे.
हम्म.
ते सर्व आठवणी आहेत जे गावी आल्यानंतर बघायला मिळतं आपल्याला.
आई शपथ, ओ आई शपथ, ओ आई, ही ट्रिक काय होती खरं सांग, खरं सांग, मी ओढून दमलो.
अरे आला पाणी. <laughs> काय ट्रिक होती?
खरं सांग, इकडे इकडे काय ट्रिक होती लवकर सांग. आई शपथ, मी इथे मारून मारून दमलो, पण तिने फक्त काठी टाकली. मला बोलते ती काठी टाकायची, तरीच बोललो इकडे येतं पाणी, पण येत का नाही. केवढा पाणी बघा.
बोरिंगचं पाणी आणि जड पाणी आहे, मस्त.
हां
तू पितो?
हां, मारून घ्या, आपल्याला परत कधी मारायला मिळेल.
हो.
हा हा,
पण काय आयडिया होती ना त्यांची, एक स्टिक टाकला आतमध्ये काठी आणि <laughs> लगेच पाणी, आणि आपण एवढे ट्राय करत होतो.
कसं काय ना, बघू एक घोट पितो.
ठीक
हम्म, मचूळ पाणी असतं थोडंसं गावचं, मचूळ पाणी असतं.
हो
काल पण आम्ही आलेलो, काल पण ट्राय केलं पण नाही झालं. पण तिने फक्त काठी टाकली. What is the reason? हवा वगैरे ब्लॉक झाली असेल ना मे बी, त्यामुळे.
असेल काहीतरी. हां
भारी.
हे बघा दिसतात आहे रांगोळी, इथे रांगोळी आहे, हे पूर्ण रस्त्याला रांगोळी लांबपर्यंत, आणि इथे लिहिलेलं आहे सुस्वागतम. तर मित्रांनो हे सुस्वागतम आणि हे रांगोळी कशासाठी रवीला विचार. रवी हे काय म्हणजे काय प्रकार पूर्ण पूर्ण रस्त्यावरती दिसत आहे ते सजवलेलं.
काल हनु काल हनुमान जयंती होती ना, तर गावात मोठा पालखी सोहळा असतो.
हा हा अच्छा.
तर त्याच्या आदल्या दिवशी देऊळ वगैरे रंगवतात वगैरे, आणि ना असं प्रत्येक रस्त्यावरती ना रांगोळी काढतात.
हा हम्म हम्म हा हा
म्हणजे जिथपर्यंत पालखी जाते ना तिथपर्यंत प्रत्येक जण म्हणजे प्रत्येक महिला वगैरे ना याच्यामध्ये सहभाग घेतात आणि ना रस्त्यावरती अशा रांगोळ्या काढतात.
हम्म हम्म
तुम्हाला आतमध्ये आतमध्ये गल्ल्यांमध्ये पण अशा रांगोळ्या दिसतील, फुलांच्या रांगोळ्या असतात.
अच्छा.
आता हे रस्ता आहे ना त्या इथे म्हणजे कसं चुन्यानी वगैरे अशा त्या रांगोळ्या काढतात, दिसायला पण भारी वाटतं.
हो
हा ब्लॉग जर तुम्हाला बघत असेल ना तर रविवार या पूर्ण हनुमान जयंतीचा पालखीचा व्हिडिओ मी शूट केलेला आहे.
कंप्लीट व्हिडिओ होते ते.
आणि इथे बघ, इथे पण तुम्हाला दिसतील रांगोळ्या. या, अरे वा, हे नाही बघायला मिळत रे.
हो.
आणि प्रत्येक गावामध्ये बघा एक एखादं असं ठिकाण असतो, बोलतात ना एकदम शांतता असते, सावली आणि पीस ऑफ माइंड आहे. तर रवी, आपण बसलोय कुठे आहे, काय आहे?
हे वाघोबाचं मंदिर आहे इकडे बाजूलाच आहे.
हां हां अच्छा.
पण इकडे कसं ना, इथे हवा खूप भारी येते, त्यामुळे ना इथे गावातली बरीच पोरं ना इकडे येऊन मस्त की रिलॅक्स करतात एकदम. बघ ना आत्ता पण किती हवा लागते, म्हणजे आता आपण एक पाय जर बाहेर टाकला तर इतकी गरमी, आणि आता आतमध्ये आला तर किती एकदम चिल वाटेल.
हां, एकदम मस्त वाटतंय. हो,
पत्रे असून सुद्धा वरती पत्रे आहेत, त्यामुळे हे रिलॅक्स एकदम, म्हणजे बोलतात तुमचं टेम्परेचर पूर्ण डाऊन करतं.
पत्रे असून सुद्धा बरोबर, वरती पत्रे आहेत.
आणि बाजूला स्थळ आहे,
बाहेर ऊन आहे, ह्या साईडला इथं ऊन आहे आणि इथं मध्ये आपण बसलेलो आहोत.
रिलॅक्स.
रिलॅक्स, शांत. पक्षी बसलाय ना मित्रांनो, आपण काय करतोय की थोडंसं पुढे जातोय हळूहळू आणि त्याला जवळून कव्हर करायचा प्रयत्न करूया. हे बघा, इथून थोडं अजून क्लिअर दिसत आहे. हे बघा, हे स्टॉक आहे. आणि मी आता जे बिगवानचा व्हिडिओ आपण पाहिलात ना लास्ट व्हिडिओ, हे बघा, हे उडालं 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 उडालं. हां हां
हां बोल बोल, दोघांचे ब्लॉग चालू आहेत ॲक्च्युली.
<laughs> दोघांचा, हा दोघांचे सुरू आहे.
हां, तर आता आपण कुठे चालले माहिती आहे का? आपण आहे ना इथून बघूया.
कुठे?
मला ना ह्याच रस्त्याने मी काल गेलो ना तर जांभळं दिसलेली, पण ती खाली पडलेली आहेत.
हम्म. अच्छा.
तर बघूया आपल्याला तेवढं जरी मिळालं तरी आपलं नशीब.
हम्म. चला, चिंच झालंय, जांभळं पण करूया.
जांभळं पण करूया.
आणि जो स्टॉक मित्रांनो इथे बसलेला ना, आम्ही खूप स्लोली आलो आणि स्लोली आल्यानंतर पण तो एवढा अलर्ट आणि एवढा अलर्ट होता ना, काय माहिती त्याला काय दिसलं की आवाज आला असेल, लगेच उडून गेला. आणि जेव्हा त्यांनी पंख पसरवला तेव्हा आपल्याला अंदाज आला असेल की किती वाईड आणि किती ह्यूज दिसतात ते.
ह्याच्यामध्ये ना एकदम बोलतो ना लाईट ब्राऊन कलर असतं ना, त्या ते पक्षी राहतात.
हां हां
म्हणजे मी एकदा असाच इथून चाललेलो ना तेव्हा सात आठ पक्षी, मी बोला आवाज कुठून येतोय, आवाज कुठून येतोय, हळूच गेलो, बघितलं तर असे भरपूर पक्षी असे बाहेर निघाले. तर हां, तर ते हे ना अशा खाली असतं त्याच्या ती चढणं.
आतून उडाले. बरोबर, म्हणजे
चढशील?
नाही एवढ्या वरती तर चढू शकणार नाही आपण, उतरता नाही येणार.
मी चढायला चढेन पण मला उतरता नाही येणार परत.
बरोबर आहे.
आपण मरू दे, आपण पडलेलीच खाऊया.
पडलं बघ का?
पडलं ना?
हा पडलं.
हां पडलं.
म्हणजे झाड पण खुश आले आलं त्यांनी पण टप करून पाडलं.
झाड पण बोलत असेल, बाकीचे कोण येत नाही, कोण बसून टपाटप आवाज येतोय आणि आम्ही मस्त की पडलेली जांभळं खातोय.
चला, कोणतरी खायला आला. गोड आहे.
साईज छोटी आहे पण
हा, पण गोड आहे मस्त.
भेटली का?
नाही, तिथे कसे खड्डे आहेत ना, म्हणून पुढे नाही गेलो तिथे. बस बस,
ये घे आता पाहिजे ते चढेल कोण एवढ्या उंच, बापरे.
फ्रेश आहे, जस्ट पडलं खाली.
हां
तिथे ना मित्रांनो, काही गावातले पोरं आहेत ना, त्यांनी जाळी लावून ठेवलेली आणि त्याला मासे पण लागलेले आहेत. आता मासे काढणार आहेत, तर पटकन आपण जाऊया तिथे.
तर आता काय इथून पाणी आटेल ना.
हा इथे काय पाणी कमी होईल ना तर मासे. अरे बापरे, तिकडे जाऊया, तिकडे काढेल ना तो. हे बघ कशा उड्या मारतात रे, टप्पा टप,
मग आता पावसात किती भरतोय?
पूर्ण
फुल फुल.
फुल होतो ना?
हम्म
यंदा पाऊस कमी पडला ना म्हणून लवकर आटला पाणी, नाही तर या
हम्म
अच्छा
टायमाला एवढं पाणी असतं,
अच्छा, एवढा असतो.
किती लेवल आहे ना, ही लेवल मारली.
हम्म, हम्म.
भरपूर पाणी असतं. यंदा पाऊसच कमी पडलाय ना.
आता आपण चालत आलो बघ तिथून तिथपर्यंत पाणी असतं.
हा हा हो.
मी ब मी टाकलाय बघ व्हिडिओ, पोरं वेळ उड्या बिड्या मारतात आहे.
हम्म. हो, काय झालं?
आणि अशी उडी का आलं का आलं काय हे काय होतं
जनावर दादा हातात पकडलेलं.
बाबा? हे भगवान,
जनावर हातात पकडलेला आहे.
जनावर बोलतो हातात पकडलेलं का, उड्या मारतात आहे. हो
ए तू इकडे पाय दे.
अजून जवळ करतो, फिट कर तो भाग भाग फिट नाही केला तुम्हाला.
हो बापरे,
हा छोटा आहे तरी.
तरी पण छोटा आहे ना. बाबा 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 जसा कॅमेरा पण माझा पहिल्यांदा अनुभव, पहिल्यांदा माझा म्हणजे कसा
आता आपण आहे ना मित्रांनो त्या साईडला जाऊया, कारण ती जाळी आहे ना एका कॉर्नरला आणणार आहे आणि भरपूर मासे आता तर एवढं कमी दिसलं उडताना, तेव्हा भरपूर दिसणार आहे उडताना.
एक्सपिरियन्स आहे.
तर मी या ठिकाणी बसतो, हा स्पॉट परफेक्ट आहे. आणि इथून बघा, हे बघा मासे आता.
ते बघा ते बघा ते बघा ते बघा, ये ये.
थांबा थांबा थांबा,
ओ बाप रे बाप, केवढे मोठे केवढे मासे.
मरून
एवढं बाहेर घ्या मग.
बाहेर नाही मारायची.
हो
पांढरा पांढरा मरतील.
पॉन्ड बनवलं ना तर तिकडे घेऊन जाणार आहे.
ए साप बिवड्या तुम्हाला बिवड्या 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 जवळ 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 जवळ.
बापरे एवढे मासे.
हा हा दिसला का?
तो बघ तो बघ, अरे साप आहे रे, साप आहे.
हा साप आहे साप आहे साप आहे साप आहे, तुम्हाला साप दाखवतो.
चौकात चौकात.
मोगली सावकाश. हा हा बघा मित्रांनो, साप पण भेटलाय. मारू नको रे, हा बा बाबा मारू नको.
पकड ना तोंड. काय काय करतो
तुम्ही बघा
हो हो मासा पकडला काय? कुठला रे हा
आलाय त्यान मासा.
त्यांनी काय खालाय.
मासा खाला काय नाही करणार.
मासा? गेला तर तो पटकन निघून जाईल मग.
मच्छी काढू मी
जा बाहेर काढ. ठीक
मी सोडता की मला.
हा साप आलाय जाळ्यामध्ये, तो आता त्यांनी मासा खाल्लाय ना, तो ते मासा आता ओकेल.
ठेव खाली काढ.
हा बस.
बाहेर जातो
जाऊ दे.
लांब ठेव, पिढे जातात.
बाहेर जा, बाहेर एकदम.
त्याला अंदाज होता की साप आहे, म्हणून तो बरोबर बोललेला की साप होता करून.
हे बघा, हे कुठे गेला तो? अच्छा, बघ केवढे मोठे मोठे मासे.
हम्म.
कुठे पळून आणलेला, पळून गेलेला आणला का?
हो, मोठा आहे.
हा, केवढा मोठा आहे. मग आपला मुगली आणेल बघ.
हा.
बाप रे, ते बघ किती धावतारे बघ किती फटाफट. म्हणजे मासे त्यांना तिकडे जा. सो मित्रांनो, मासे घेऊन गेले. बघितलं ते किती धावत धावत आले का, तर त्यांनी पॉन्ड बनवलेलं ना तिकडे, त्या पॉन्डमध्ये सोडणार, कारण हे मासे जिवंत ठेवायचे आहेत. आणि नंतर जेव्हा पूर्ण पावसाळा
आणि मला वाटलं की आता फिशिंग करतात आहे आणि मासे नेऊन विकणार, पण हे जवळ गेल्यानंतर समजलं की हे लोक दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करतात इथून. आणि शिफ्ट करायचं कारण हे आहे ना की उन्हाळ्यामध्ये गरमी आहे, तर त्यांचं म्हणणं आहे की ह्या सीझनमध्ये पण अर्धा तरी भरलेला असतो तलाव पूर्ण, आठ ते दहा दिवसामध्ये तेही पाणी संपणार तिकडचं, म्हणून ते लोक माशांना ना पकडून शिफ्ट करतात आहे. आणि मासे पकडले त्यांनी बाईकवरती बघा तुम्ही एकदम स्पीडमध्ये घेऊन गेले, म्हणजे त्यांना वेळेचा आतमध्ये त्या माशांना दुसऱ्या पॉन्डमध्ये शिफ्ट करायचं, तिथे भरपूर पाणी आहे.
तेवढं करतो काय हे बघ इथे ह्या रेंजपर्यंत तळ येतं इथे.
हां, कुठे इथपर्यंत?
हां हां, आणि ही विहीर पूर्ण गायब होते.
अच्छा, इथपर्यंत येतं. हा जो बॉर्डर दिसत आहे, अच्छा, ते पाण्याखाली जातं ते.
हो,
तर तिथे हाय टेम्परेचर, बस एवढंच आपण चालू देऊन पुढे आलो. इथे बेंच आहे, हे झाड आहे आणि या झाडाखाली आपण आता बसत आहोत, कारण इथे खूप चिल्ड आणि गार वारा आहे. म्हणून आपण बोलतो ना मित्रांनो की झाडाचं किती महत्त्व असतो. एवढं ऊन आहे कडक तिथे, म्हणजे सहन पण होत नाही आहे. आणि चार पावलावरती वरती आलो आम्ही आणि झाडाखाली बसलो, सावली आहे आणि चिल्ड वाटत आहे एकदम जबरदस्त.
चला आता आपण तळं बघून झालं आणि अचानक आम्हाला तळ्यातून मासे काढताना मासे काढत होते, तर बोललो आलोच. मग मासे काढताना बघायला मिळालं फर्स्ट टाईम, मला पण बघायला मिळालं फर्स्ट टाईम, आणि सूर्याला पण दाखवलं. आणि एक साप मिळाला, साप दिसला आम्हाला साप. तर मस्त तो म्हणजे मासे खाणारा साप होता, मस्तपैकी त्याला सोडलं तिकडे. आता आपण जाऊया कुठे, हनुमंताच्या मंदिरामध्ये. काल सूर्या कसा आज सकाळी आला ना, तर त्याला कालचा पा जो आमचा पालखी सोहळा होता तो पाहायला नाही मिळाला, पण आपण त्याला मंदिर दाखवूया.
काल कसं ना, मी हनुमान जयंती सेलिब्रेट करत होतो डहाणू महालक्ष्मी गडावरती, आणि आज योग मिळाला की दुसऱ्या दिवशी मी इथे पोचलो आहे. तर हनुमानाचं आपण इथे देवळात जाऊन दर्शन घेऊया.
ही बघ बैलगाडी,
हो,
पहिला होती रे बैल वगैरे सगळी, पण आता प्रत्येकाच्या घरात बैल वगैरे होते. सगळे डान्सर आहेत आज, सगळे लाजतात आहेत, आज सगळे डान्सर होते. वहिनी कुठे गेली वहिनी?
काल सगळे नाचत होते.
येते.
लावलं.
एकदम रिलॅक्स,
वहिनी एक डान्स होऊन जाऊ दे.
चिल्ड पाणी.
मी काल काय सांगत होतो तुला की पुढे ये, पुढे ये.
आता डॅन्स.
हा, मी काल काय तुला बोलत होतो, पुढे ये, पुढे ये, मग तू पुढे नाचली असती. हा, मजा आली पण काल ना, सगळं गाव एकत्र येतं आणि हे करतं.
आता या ड्रेसवर काय डॅन्स करणार? छान छान ना.
कालची म्हणजे ते एकदम लक्षात राहण्यासारखं.
छान आहे.
आता आपण मारुतीच्या देवळात जाऊ. आहे का कसा उघडाचा राईट साईड ना.
राईट साईड.
हे आहे आमच्या गावच्या मारुतीचं मंदिर. शांत एकदम.
जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान. काल राहिलेलं शेवटी आज दर्शन झालं.
हा,
हे हनुमान आणि हे गणपती बाप्पा.
आणि गणपती बाप्पा आणि पालखी पण बघितलं इथे, पाळणा बिळणा होता ना.
अच्छा, हे काल रात्री पालखी काढलेली ना.
हो हो.
चला आता पुन्हा आपण पोचलो रवीच्या घरी आणि आता इथे रिलॅक्स करूया, जेवूया, थोडा आराम करूया आणि पुढच्या जर्नीला निघूया मग.
हा ना आम्हाला मी साप भेटला. येस, घे घे, पकडायला गेलो पण दुसऱ्यांनी पकड.
A few hours later.
तर फायनली मित्रांनो, रवीची गावची जर्नी कंप्लीट झालेली आहे आणि इथून आपल्याला आता हा
अजून ऍक्च्युली राहिलं आपल्याला, म्हणजे शेत आणि डोंगरी बघायची राहिली, पण ऊन एवढं आहे की म्हणजे आपल्याला जायला होणार नाही.
ना ऊन भरपूर आहे, ऊन भरपूर आहे. मग आता आपल्याला कसं आहे की पुढे अजून एक शूटला जायचं आहे. आपण त्या कारमध्ये बसूया आणि पुढे आपण जाऊया आणि तिथे प्लॅन करूया की अजून कसं काय आपल्याला शूट करायचं आहे. तर आपण आता निघूया. कारचं कसं गेलं की ना, गाडी तापली आहे खूप उन्हामध्ये, म्हणून मी चारही डोर ओपन ठेवलेत, जेणेकरून थोडं व्हेंटिलेशन होईल आणि व्हेंटिलेशनमुळे थोडं गार होईल.